सर्वप्रथम मी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं या मुंबई नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. या मुंबई नगरीमध्ये प्रवेश करीत असल्यामुळे मुंबईकर जनता त्यांची आतुरतेने वाट पाहते. माननीय मोदी साहेब म्हणजे या मुंबई शहराला प्रेरणा देणारं असं नाव आहे. मी या निमित्ताने सर्व नागरिकांच्या वतीने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं या नगरीमध्ये स्वागत करीत असतानाच पुन्हा या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा ते भूषवतील असे पूर्णपणे आम्हाला विश्वास आहे. आणि जो नारा आहे, "अबकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार", ही जी घोषणा दिलेली आहे ती निश्चितपणे साकार होण्यासाठी एक वेळ या ठिकाणी आत्ता वाट पाहते केवळ या मुंबईची जनता, ती 20 तारीखची पाहते. आणि 20 तारीखला ज्यावेळी या मुंबई नगरीमध्ये सहा लोकसभा क्षेत्रामध्ये निवडणूक होईल, त्यावेळी निश्चितपणे माननीय मोदी साहेबांचं नाव या मुंबई शहरामध्ये पुन्हा एकदा समोर ठेवून ही मुंबईची जनता त्यांना मतदान करेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.